समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यामध्ये अर्ज माघारीनंतर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा धुराळा सुरू झाला आहे. प्रत्येक उमेदवार आणि समर्थक कार्यकर्ते आपापल्या परीने सर्वसामान्य मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. यामध्ये निमसोड पंचायत समिती गणातील राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार सौ तेजश्री विजय शितोळे यांचा प्रचार सर्वाधिक उठावदार पद्धतीने सुरू असल्याचे निदर्शनास येते. सौ शितोळे यांनी आपल्या प्रचारासाठी खास सातारा येथील वासुदेवांचा सण तसेच मुलींचे पथनाट्य बोलवले आहे. सकाळी वासुदेवांची स्वारी दारोदारी जाऊन लोकांना मतदान देण्याचे आवाहन करत आहे. तर मतदारसंघातील महत्त्वाच्या गावातील प्रमुख चौकात जाऊन पथनाट्यातील कलाकार सौ शितोळे यांना मत देणे का गरजेचं आहे हे पटवून सांगत आहेत. दरम्यान माजी आमदार प्रभाकर घारगे, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भैया देशमुख, राष्ट्रवादीच्या नेत्या गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली सौ शितोळे यांच्यासह जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संदीपदादा मांडवे, गुरसाळे गटाचे उमेदवार महेश वाघ यांचाही जोमाने प्रचार सुरू आहे.
आबाळ रामाच्या पारी,
उधळून आलं आभाळ रामाच्या पारी.
उधळून आलं आबाळ रामाच्या पारी,
उधळून आलं आभाळ रामाच्या पारी.
गाव जागवित आली तेजश्री ताईंची स्वारी.
गाव जागवित आली तेजस्वी ताईंची स्वारी.
गाव जागवित आली हाताच्या पंजाची स्वारी.
गाव जागवित आली हाताच्या पंजाची स्वारी.
गाव जागवित आली संदीप दादांची स्वारी.
गाव जागवित आली संदीप दादांची स्वारी.
घे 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 हरिनाम घे,
घे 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 हरिनाम घे.
माया संधी सोडून दे, माया संधी सोडून दे,
माया संधी सोडून दे.
तेजश्री ताईंना साथ दे,
तेजस्वी ताईंना साथ दे.
साथ दे साथ दे,
साथ दे साथ दे.
तेजश्री ताईंना मत दे,
तेजस्वी ताईंना मत दे.
हाताच्या पंजाला निवडून दे,
हाताच्या पंजाला निवडून दे.
हाताच्या पंजाला निवडून दे,
हाताच्या पंजाला निवडून दे.
संदीप दादांना साथ दे,
संदीप दादांना साथ दे.
संदीप दादांना साथ दे,
संदीप दादांना साथ दे.
घड्याळ चिन्हाला निवडून दे.
घड्याळ चिन्हाला निवडून दे.
घड्याळ चिन्हाला निवडून दे.
घड्याळ चिन्हाला निवडून दे.
उजळून पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार तेजश्री विजय शिरतोळे यांचा निवडणूक निशाण आहे हाताचा पंजा. लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा,
हाताचा पंजा. हाताचा पंजा.
संदीप नारायण मांडवे यांचं निवडणूक निशाण आहे घड्याळ. लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, मतदान दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावरती जाऊन हाताचा पंजा व घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड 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 बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
घड्याळ. घड्याळ.
वासुदेवाची स्वारी दारोदारी फिरत,
वासुदेवाची स्वारी दारोदारी फिरत.
घड्याळ चिन्हाची स्वारी दारोदारी फिरत.
अगं, त्यांचं चिन्ह हाताचा पंजा आहे, हाताचा पंजा आहे का? आणि आता चल आपण जोरदार प्रचार करूया. करूया की. चल ग ताई प्रचाराला ग हे. चल ग ताई प्रचाराला ग हे. चल ग दादा प्रचाराला र हे. चल ग दादा प्रचाराला र. तेजश्री ताईंच्या प्रचाराला र.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.